नमस्कार, मी अभिनेत्री विद्या सावळे म्हणजेच Sun Marathi वाहिनीवरील Constable Manju या मालिकेतील तुमची आवडती मम्मी साहेब. तर सध्या आमच्या सिरियलमध्ये सत्याचं लग्न आणि ती लगीनघाई सगळी सुरू आहे. सत्या आणि मंजूचा विवाह सोहळा आता थोड्याच दिवसात पार पडणार आहे आणि बावीस ते सव्वीस मार्च या दरम्यान तुम्ही ह्या विवाह सोहळ्याचा आनंद घेऊ शकता आणि खूप सारं मनोरंजन तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतोय. त्याच्यात बरेच ट्विस्ट आहेत, पण लग्न अगदी थाटामाटात धूमधडाक्यात साजरं होणार आहे आणि त्याची सगळी तयारी चालू आहे. सध्या शूटिंग खूप जोरात सुरू आहे. गेली मला वाटतं सहा तारखेपासून आम्ही नाईट शिफ्ट करतोय. जवळजवळ सात ते आठ नाईट शिफ्ट आम्ही केलेल्या आहेत. मग त्याच्यामुळे सगळंच अगदी वातावरण असं खरोखरच एक लग्न कसं असतं घरातलं तसं सगळं आनंदमय वातावरण इथे आहे. फक्त आता मम्मीचे आत्याचे काही त्याच्यात ट्विस्ट आहेत, तर त्या ट्विस्टप्रमाणे घडामोडी घडत आहेत, पण तेही सगळं मनोरंजनात्मक आहे, तर तुम्ही त्याचा आनंद घेऊ शकताय.
एकंदरीत तुमचं शूटचं लोकेशन कसं आहे आणि त्याचा तुमचा अनुभव कसा आहे?
आता ऑब्व्हियसली सातारा आहे लोकेशन आमचं, इथं शूटिंग साताऱ्यात सुरू आहे आणि इथे वेगवेगळी लोकेशन्स आहेत. मला वाटतं परवाचं एक जे आमचं फाईट सिक्वेन्स वगैरे सगळा होता तो क्षेत्र माहुली म्हणून इथे साताऱ्याच्या जवळच, तर तिथे ते शूट झालं. सुंदर अतिशय मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर पण अतिशय रम्य असा आहे सगळा, की आपण खरोखरच गावामध्ये गेलो आणि गावातल्या सगळ्या त्या निसर्गरम्य वातावरणाचा फील तिथे आम्हाला येत होता. तीन दिवस आम्ही तिथे सगळं शूट करत होतो. त्याच्यानंतर आज जर विचार केला तर साधारणतः इथे जाणाई देवीचं मंदिर आहे आणि साताऱ्यामध्येच साधारणतः तिथून वीस पंचवीस किलोमीटरवर शेळकेवाडी गाव आहे आणि तिथे हे शूट सुरू आहे लग्नाचं. तर तेही खूप छान आहे. बाजूला सगळे असं डोंगर आहे बाजूला आणि अशा डोंगर आणि सुंदर सगळ्या वातावरणामध्ये हा लग्न सोहळा पार पडतोय.
अ, तुम्हाला तुमच्या अ, लग्नाचे दिवस आठवले का, हा एवढा भव्य दिव्य लग्न सोहळा पाहून?
<laughs> साहजिक आहे, मलाच काय प्रत्येकाला सगळ्यांना लग्नाचे ते दिवस आठवतात आणि वास्तविक पाहता नवरा नवरीला पाहिल्यानंतर ते सगळे दिवस आठवतात. नवरदेव जेव्हा घोड्यावर बसून येतोय आणि इथे तर साताऱ्यात अशी पद्धत आहे की नवरी पण घोड्यावर असते, तर तो एक वेगळा टास्क तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि सत्या म्हणजे जे दोघं जण पण घोड्यावरून येत आहेत किंवा घोड्याचा जो नाच असतो लग्नामध्ये वगैरे, तर अशा पद्धतीनं ते सगळं छान वातावरण आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करतोय ते सगळे. अर्थातच थोडंसं ऊन आहे, सगळ्या गोष्टी आहेत बाकीच्या पण, पण सगळे आर्टिस्ट आनंद घेत आहेत शूट करताना.
आता तुम्ही जसं मेन्शन केलं की नाईट शूट पण करतात, पण उन्हाळा पण आहे, सो तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये तुमची स्वतःची काळजी कशी घेता?
काळजी खरं तर खूप घ्यायचा प्रयत्न करतोय पण ती होत नाहीये, कारण नाईट शिफ्ट आहेत, झोपच पाच सहा तास जेमतेम होते आमची. पण आता हे साहजिक आहे, कारण असे सगळे तामझामचे जेव्हा सीन येतात किंवा लग्न असेल किंवा आणखी दुसरे काही सिक्वेन्स असतील तर त्याच्यामध्ये सगळ्यांचीच ओढाताण होते. म्हणजे अगदी आम्ही आर्टिस्ट जरी असलो तरी बाकीचे पण जे स्पॉट होत असतील किंवा सगळं युनिट असेल, अख्खं पूर्ण टीम असेल, डिरेक्टर असतील, डीओपी असतील आणि सगळ्यांचाच म्हणजे तिथे कस लागलेला असतो. कारण मॉब भरपूर असतो, जवळजवळ आर्टिस्ट सगळे असतात, पस्तीस चाळीस आर्टिस्ट असतील, ज्युनियर्स असतील, सगळेजणच असतात. तर त्याच्यामुळे सगळेजणच असल्यामुळे तिथे थोडंसं घाई आणि सगळं हे होतं, पण ते सगळं सांभाळून आम्ही हे सगळं शूट करतोय. आणि काळजीचा विषय तर काय आहे, आता प्रोडक्शनची आज व्हॅनिटी वगैरे दिली आहे, <laughs> तो छान थोडंसं उन्हात शूट करतोय, परत व्हॅनिटी देऊन बसतोय, तर चांगलं वाटतंय.
सो फायनली ऑडियन्ससाठी इन्व्हिटेशन.
हा, बावीस मार्च ते सव्वीस मार्च या दरम्यान सत्या आणि मंजूचा लग्न सोहळा पार पडणार आहे साताऱ्यामध्ये. तुम्ही सर्वजण लग्नाला अवश्य या. आणि मी खास सत्याची मम्मी माया सुर्वे तुम्हाला निमंत्रण देतेय. साताऱ्यामध्ये हे लग्न पार पडतंय, तर आणि पाहायला विसरू नका सन मराठीवरती संध्याकाळी आठ वाजता Constable Manju या मालिकेमध्ये. धन्यवाद.